INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. ज्येष्ठ शिवसैनिक तथा समाजसेवक विकास हेमराज सोमेश्वर तथा राहुल हेमराज सोमेश्वर आदी सोमेश्वर बंधूंच्या माध्यमातून कोरोना काळापासून अंबरनाथ परिसरातील गोरगरीब गरजू नागरिकांसाठी सुरू करण्यात आलेल्या रघुवंशी रामरोटी नामक खंड विनामूल्य अन्नदानरूपी महाअन्नक्षेत्र आज तब्बल चार वर्षे नऊ महिने अर्थात सतराशे तीस दिवस सातत्यपूर्ण स्वरूपात निरंतर सुरू. आपणही समाजाचे काही देणे लागतो या उदात्त भावनेतून तसेच राजकारणापलीकडील समाजकारण याच मानवतावादी दृष्टिकोनातून कोरोना काळापासून सुरू करण्यात आलेल्या रघुवंशी रामरोटी भविष्यात देखील निरंतर सुरू ठेवणार, समाजसेवक विकास सोमेश्वर यांचा दृढ संकल्प. कोरोना काळाअंतर्गत अंबरनाथ परिक्षेत्रातील गोर गरीब गरजू नागरिकांची उपासमार होऊ नये याच महत्त्वपूर्ण उद्देशातून ज्येष्ठ शिवसैनिक तथा समाजसेवक विकास हेमराज सोमेश्वर तथा राहुल हेमराज सोमेश्वर आदी सोमेश्वर बंधूंच्या माध्यमातून दिनांक सव्वीस मार्च दोन हजार वीस पासून सुरू करण्यात आलेल्या रघुवंशी रामरोटी या महाअन्नदान रूपी अन्नक्षेत्र आजतागायत तब्बल चार वर्ष नऊ महिन्यांपासून अखंड स्वरूपात सुरू असून कोरोना काळाअंतर्गत तब्बल पंचवीसशे ते अठ्ठावीसशे नागरिकांसाठी रघुवंशी रामरोटी नामक सदर महाअन्नदान रूपी अन्नक्षेत्रात आजही तब्बल शंभर ते दीडशे गोरगरीब नागरिक सोमेश्वर बंधूंच्या माध्यमातून सुरू असणाऱ्या महाअन्नदानाचा लाभ घेतात. सोमेश्वर बंधूंच्या माध्यमातून गत सतराशे तीस दिवसांपासून सुरू करण्यात आलेल्या रघुवंशी रामरोटी या महाअन्नदान रूपी अन्नक्षेत्रात आजही सातत्यपूर्ण स्वरूपात गोरगरीब नागरिकांसाठी चपाती, भाजी, वरण भात तसेच एक मिष्ठान्न उपलब्ध करून देण्यात येते. आपणही समाजाचे काही देणे लागतो या उदात्त भावनेतून तसेच राजकारणापलीकडील समाजकारण याच महत्त्वपूर्ण उद्देशातून गत चार वर्षे नऊ महिन्यांपासून निरंतर सुरू असणाऱ्या रघुवंशी रामरोटी भविष्यात देखील सातत्यपूर्ण स्वरूपात सुरू ठेवण्याचा निग्रह सोमेश्वर बंधूंच्या माध्यमातून प्रतिक्रिया देताना व्यक्त करण्यात आला. Bureau report, India Times News.
Lockdown पासून जेवण कसं आहे?
नमस्कार, मी विकास हेमराज सोमेश्वर. अ, मागील चार वर्ष आणि नऊ महिने म्हणजे जवळपास सतराशे तीस सतराशे पस्तीस दिवस झाले आज आमच्या ऑफिसच्या बाहेर रघुवंशी रामरोटी या नावाखाली लॉकडाऊनपासून आम्ही जेवणचा कार्यक्रम सुरू केला होता. लॉकडाऊन बावीस मार्च दोन हजार वीस रोजी लागलेला. त्यानंतर सव्वीस मार्च दोन हजार वीस पासून ते आजपर्यंत अखंडपणे आमच्या ऑफिसच्या बाहेर अ, जेवणाची गर्दी असते. पूर्वी जेवणासाठी आमच्या इथं लॉकडाऊनला सत्तावीसशे ते अठ्ठावीसशे लोकांना आम्ही जेवण देत होतो, पण हळूहळू आता सध्या माझ्या ऑफिसच्या बाहेर शंभर ते सव्वाशे लोक डेली इथं जेवतात. आणि जेवण म्हणजे फक्त जेवण सारखं नाहीये, तर डाळ, भात, भाजी, चपाती, एक मिष्टान, प्रत्येक दिवशी वेगवेगळा मेनू असतो. म्हणजे सातीच्या साती दिवशी एकच जेवण नसतो. प्रत्येक दिवशी आम्ही लोकांना वेगवेगळे मेनू मेनू मार्फत यांना जेवण देतो. फक्त डाळ देणं म्हणजे डाळ नाही. आज तुम्ही बघा, मुगाची भाजी आज इथं बनवलेली आहे. म्हणजे लोकांना स्वास्थ्यासाठी पण आम्ही त्यांचं पण आम्ही ते एक आम्ही त्याची काळजी घेतो की आज आपल्याला कुठलं यांना जेवण द्यायचं आहे. आणि जोपर्यंत हे लोक इथं येण्याचं थांबत नाही तोपर्यंत रघुवंशी रामरोटीतर्फे, आमचे सोमेश्वर परिवारतर्फे इथं या लोकांना असं जेवण चालू राहील.
मी राहुल हेमराज सोमेश्वर, युवा सेना शहराधिकारी, शिवसेना शिंदेगट. आज कमीत कमी साडेचार वर्षाच्या वरती निघून गेले तरी पण आज मोफत जेवण रघुवंशी राम रोटी न्यू कॉलनी येथे अजूनपर्यंत चालू आहे. एकही रुपये न घेता मोफत जेवण चालू राहणार, चालू आहे आणि चालू राहणार आहे. जोपर्यंत लोक इथं येण्यास थांबत नाही तोपर्यंत हा जेवण अखंडपणे चालू राहणार.